मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्या आणि चांदीच्या भावामध्ये असे किती बदल झाले, सराफा मार्केट असं कितीने पडलं किंवा चढलं, हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच दिवाळी दसरा निमित्त सोन्यामध्ये काही बदल होत झाले का, होणार आहेत का, सोनं विकत घ्यायचं का, येणाऱ्या एक 15 दिवसामध्ये काही चेंजेस दिसणार आहेत का, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज देणार आहे. यासोबतच 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचा ताजा सोन्याचा भाव 1 ग्राम वजनाचा, 8 ग्राम वजनाचा आणि 10 ग्राम वजनाचा मार्केटमध्ये महाराष्ट्राच्या काय चालू आहे, सराफा मार्केट आज कोणत्या पद्धतीने चालत आहे, सराफा मार्केटचा ट्रेंड काय आहे, सोनं सध्या पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे आणि विकत घ्यायचं का थांबायचं, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला देणार आहे. जेणेकरून तुम्हाला सोनं विकत घ्यायचं असेल किंवा विकायचं असेल तर सध्याचा ट्रेंड समजतो, जेणेकरून तुमचा दोन्हीकडूनही फायदा झाला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, सोन्याच्या मार्केटमध्ये गेल्या काही दिवसांपासून तेजी पाहायला भेटत आहे. मग वेगवेगळ्या अंदाजानुसार ही तेजी बऱ्याच फॅक्टरवर अवलंबून आहे, जसे की डॉलरची वाढती किंमत. आज जर तुम्हाला डॉलरची वाढती किंमत सांगितली तर आज जवळपास डॉलर 88 ते 89 रुपयाला गेलेला आहे. हाच डॉलर मागच्या एका महिन्याखाली किंवा 2 महिन्याखाली बघितलं तर 85-86 रुपयापर्यंत होता. म्हणजेच काय, तर आपल्याला हा मायनर जरी बदल वाटला तरी हे खूप मोठे चेंजेस आहेत. तुम्हाला आठवतंय का, आपल्या चॅनलला मी चांदीचा भाव सांगत आहे. आपलं चॅनल काढून 4 महिने झाले, तर 4 महिन्यापासून सोन्या चांदीचे भाव मी तुम्हाला सांगतोय. मात्र आज तुम्हाला एक गोष्ट लक्षात करून देतो की मागच्याच महिन्यात जे आहे चांदीचा भाव म्हणजेच 1.5 महिन्याखाली 98,000 होता. त्या 98,000वरून चांदी 1,51,000 झालेली आहे. विचार करा मित्रांनो, 1,51,000 हा रेट बघितल्यानंतर मात्र तुमच्याही पायाखालची जमीन सरकल. एका महिन्यामध्ये चांदी 1.5 पटीनं वाढली, म्हणजेच काय तर स्वतःचा भाव जो आहे चांदीने 1 लाखावरून डायरेक्ट 1.5 लाख, 1,51,000 प्रति किलोवर नेला. इतकी वाढ आयुष्यात कधीच कोणी कुठेही पाहिली नव्हती. चांदी आणि सोन्याच्या किमतीमध्ये खूप झालं 4 ते 5% बदल जे आहे वर्षाला पाहायला भेटतात. बाकी कन्सोलिडेट मार्केट जागेवर खेळतं. मात्र असं काय होत आहे मार्केटमध्ये की सारखे बदल होत आहेत. आता तुम्हाला माहीत असेल सोनं 98,000 99,000 प्रति 10 ग्रामवर होतं 24 कॅरेट, ते आता कुठे जाऊन पोहोचलं हे पाहिल्यानंतर मात्र तुम्हाला धक्का बसेल. आज तुम्हाला मी सोन्या आणि चांदीच्या किमतीसोबत ही गोष्ट सांगणारच आहे की इन्व्हेस्ट महत्त्वाची आहे आणि किती महत्त्वाची आहे, सध्या इन्व्हेस्टमेंट करायची का नाही करायची. मात्र एक गोष्ट नक्कीच आहे, सामान्य माणूस यामध्ये कधीच सक्सेस होऊ शकणार नाही जर एक गोष्ट केली नाही तर. सामान्य माणसाकडे सेव्हिंग करायची इच्छाशक्ती फार कमी असते आणि छोटी छोटी सेव्हिंग सामान्य माणूस करू शकत नाही आणि यामुळे जे आहे सामान्य माणूस मागं पडतो. मात्र आज सोन्या चांदीच्या किमती बघा. मी सुरुवात करतो 18 कॅरेट शुद्ध सोन्यापासून. 18 कॅरेट शुद्ध सोनं वजनी 1 ग्राम आज महाराष्ट्राचा भाव आहे 8,898 रुपये. तर 8 ग्राम वजनाचा 18 कॅरेट शुद्ध सोन्याचा आज महाराष्ट्राचा भाव आहे 71,184 रुपये. तर मात्र 10 ग्राम शुद्ध सोन्याचा 18 कॅरेटचा भाव आहे आज 88,980 रुपये. बघा मित्रांनो, हा 88,000 72,000वरून 88,000वर गेलं. आणि जर स्पेशल आजच्या दिवशी सांगायचं तर आजच्या दिवशी 900 रुपयाची वाढ प्रति 10 ग्राममध्ये झालेली आहे. म्हणजे काय, तर रोज वाढतच चाललं आहे, पण आजच्या दिवशी स्पेशल 900 रुपयाची वाढ झाली. आता 22 कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव बघा, 10,875 रुपये प्रति 1 ग्रामचा 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आजचा महाराष्ट्राचा आहे. तर 8 ग्राम शुद्ध सोन्याचा 22 कॅरेटचा भाव 87,000 रुपये आजचा महाराष्ट्राचा आहे. तर 10 ग्राम मात्र शुद्ध सोन्याचा भाव 1,08,750 आहे. म्हणजेच काय, तर 92,000 ते 88,000 या रेंजमध्ये 22 कॅरेट शुद्ध सोनं मागील 1 ते 1.5 वर्ष खेळत होतं. त्याचा भाव एका महिन्यामध्ये कमीत कमी 15-18 हजारांनी वाढावा इतका. आणि तुम्हाला जर आजचीच गोष्ट सांगायची झाली तर आज 1100 रुपयांनी 22 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राम वजनी वाढलं 1100नी. आता 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे भाव आहे का, मग तुम्हाला ट्रेंडही सांगतो आणि सगळ्या गोष्टी समजून पटवून देतो. 1 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा भाव आहे 11,864 रुपये. तर 8 ग्राम वजनाचा 94,912 रुपये शुद्ध सोनं 24 कॅरेटचा भाव आहे. मात्र 10 ग्राम वजनी जे सर्वांना आवडतं सोनं असतं त्याचा आजचा भाव 1,18,640 रुपये महाराष्ट्राच्या सराफा मार्केटमध्ये आज उघडला आहे. आणि आज एका दिवसामध्ये 1200 रुपयाची वाढ जी आहे मार्केट उघडल्यानंतर आपल्याला सोन्यामध्ये पाहायला भेटते. बघा मित्रांनो, 1200 जर 18 कॅरेटपासून सुरुवात करायची झाली तर 18 कॅरेटमध्ये आज एका दिवसामध्ये जे आहे 900 रुपयाची वाढ झाली, 22 कॅरेटमध्ये 1100 रुपयाची वाढ झाली आणि 24 कॅरेटमध्ये जे आहे 1200 रुपयाची वाढ झाली. ही दरवाढ जे आहे दरवर्षी होताना, सॉरी दर दिवसांना होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. कारण एकही दिवस असा येत नाही की सोनं उलटं फिरत आहे. म्हणजेच काय, तर सोनं उलटं फिरेल का या गोष्टीवर सोन्यानं आपल्यालाच पाणी फिरवलं आहे. बघा, आज चांदीचा भाव 1,51,000 रुपये आहे, जो कुठे मागच्या महिन्यात 98 रुपये 98,000 होता.
म्हणजेच प्रॉफिट बुकिंग करणाऱ्या लोकांनी नेमकं काय प्रॉब्लेम चालू आहे हे समजून सांगायला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे बघा, सोने आणि चांदीमध्ये एक लय आलेली आहे, एक लय. दोनच कारणं या सोने आणि चांदीच्या वाढीमध्ये असू शकतात. जितका मला अभ्यास आहे तितका म्हणजे कोणीतरी असं आहे की सोनं आणि चांदी बुकिंग करत आहे, म्हणजे बल्क प्रमाणावर विकत घेत आहे. सामान्य माणसाचं शक्य नाही आहे. मोठ्या प्रमाणात कोणत्या तरी अशा कंपन्या, एजन्सीज आहेत की हे मोठ्या प्रमाणावर विकत घेऊन त्याचे भाव आसमानमध्ये नेत आहेत. म्हणजेच काय होतं, यामध्ये दोन गोष्टी साध्य होत्या. ज्यावेळेस ह्या गोष्टी आसमानमध्ये नेल्या जातात, म्हणजेच 1 लाखाचा भाव 1.5 लाखावर नेला जातो, त्यावेळेस नाईलाज असतो, काही ना काहीतरी लोक जे आहेत सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये वाढ झालेली असली तरी विकत घेतातच. आणि त्या टाईमला मात्र हे लोक काय करतात, त्यांनी हळूहळू हळूहळू विकत घेतलेले असतात. म्हणजेच 15,000ने, मग 18,000ने, मग 21ने, मग 24ने आणि मग एका लेवलला 50वर 1.5 लाखावर नेतात आणि तिथं सोनं विकतात. मग काय होतं, त्यावेळेस सोनं दडमकून खाली पडतं आणि मात्र ज्या सामान्य माणसांनी, लोकांनी सोनं विकत घेतलेलं असतं त्यांचा भाव 1.5 लाखाहून डायरेक्ट 1 लाखावर, 1,10,000वर येऊन पोहोचतो. आणि त्यांची जी टप्प्याटप्प्याने घेणारे असतात त्यांना प्रत्येक टप्प्यामध्ये प्रॉफिटच पाहायला भेटतं. हा शेअर मार्केटची स्ट्रॅटर्जी आहे जी सोन्या चांदीमध्ये चालते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, एक गोष्ट प्रॉफिटसाठी असते, एक प्रॉफिट बुकिंगसाठी असते. तर दुसरी गोष्ट अशी आहे की सध्या देशात, प्रत्येक देशात काही ना काही, काही ना काही प्रॉब्लेम आपल्याला पाहायला भेटत आहे आणि याच प्रॉब्लेमचं सोल्युशन लोकांनी सोनं शोधलं का असा विश्वास पटायला लागत आहे. म्हणजेच काय, तर घर, प्लॉट, बाकीची जायदाद ह्यावर लोकांचा विश्वास कमी झाला आहे का? देशात, देशांतर्गत काही प्रॉब्लेम व्हायलेत का, कलह व्हायलेत का, ज्यामुळे लोक जे आहे सेफ हँड म्हणून सोन्याला वापरायला सुरुवात करत आहेत, असाही एक समज येत आहे. म्हणजेच काय, तर लोकांना वाटत आहे की सोनं हे सोपं आणि इझी चलन असल्यामुळे आपल्याला ते फायदेमंद ठरू शकतं, जेणेकरून कधीही कुठेही कॅरी करायला सोनं आपल्याला सोपं जातं. तर अशा पद्धतीने जे आहे सोनं आणि चांदीचे भाव सातत्याने आपल्याला वाढताना पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो, आजचे भाव, आजचे रेट मी तुम्हाला ताजे सांगितले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.